खरं तर हा पहिलाच अहवाल या ठिकाणी आलेला आहे. आणखी दोन अहवाल यायचे बाकी आहेत. हा डॉक्टर राधाकृष्ण पवार यांचा अहवाल होता. दुसरा अहवाल चॅरिटी कमिशनरचा आणि शासकीय कमिटी यमुना जाधव यांचा अहवाल येणं बाकी आहे. पण भिसे परिवार जो पहिल्यापासून म्हणत होतं की आमच्यावर अन्याय झाला आहे, डॉक्टर घैसास यांनी आम्हाला त्या ठिकाणी वेळ दिली नाही, 5.5 तास त्या ठिकाणी आम्हाला ताटकळत ठेवलं, ते हे अहवालात स्पष्ट दिसतंय. CCTV कॅमेऱ्यामध्ये ते स्पष्ट आलेलं आहे. त्यामुळं ही कुठेतरी पहिल्या बाजूमध्ये भिसे परिवाराला त्या ठिकाणी न्याय मिळेल असं वाटतं. राज्याचे मुख्यमंत्री यांनी अत्यंत हार्ड आणि फास्ट स्टेप घेतल्यामुळं ह्या अहवाल या ठिकाणी मिळाला. त्यांनी त्या ठिकाणी फक्त अहवालच नाही, समिती सादर केली. त्याचबरोबर त्या मुलींनाही त्या ठिकाणी हॉस्पिटलचं जे बिल देण्याविषयी त्यांनी घोषणा केली. हे माननीय मुख्यमंत्र्यांचाही या भिसे परिवाराच्या वतीनं मी आभार मानतो. आणि दुसरा आणि तिसरा अहवाल आल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
यावर तुमची काय मागणी असणार आहे?
मागणी हा दुसरा आणि तिसरा अहवाल आल्यानंतर हीच मागणी आहे की डॉक्टर घैसास आणि त्यांच्या टीम ही त्याला दोषी आहे, संपूर्ण हॉस्पिटल त्याला दोषी नाही आहे. पण यापुढे असं कोणालाही त्रास होऊ नये आणि निदान येणाऱ्या काळामध्ये जे गरीब गोरगरीब लोक तिथे येतात तिथे चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी टीम बसून या सगळ्या लोकांना खऱ्या अर्थानं मोफत उपचार शासकीयदृष्ट्या मिळाले पाहिजेत, ही आमची मागणी असेल.
या घटनेला होऊन काही 2-3 दिवस उलटले, पण अजूनही यावर काही गुन्हा दाखल झालेला नाही. तुमच्या सांगितल्यानंतर काय सांगाल?
नाही, गुन्हा दाखल न होण्याचं कारण की शासकीय समिती बसवली आहे. पहिली समितीचा अहवाल झाला, आणखी दोन समित्यांचा अहवाल आल्यानंतर नक्की पुढची प्रोसेस शासन नक्की करेल असं मला वाटतं.
या सगळ्या घटनेला जातीय वळण दिलं जात आहे, यावर तुमचं कितपत योग्य आहे तुमच्या मते?
जातीय वळण देण्याचं काहीच कारण नाही. इथं माणूस आहे, एक मनुष्य प्राणी त्या ठिकाणी गेलेला आहे आणि एका मनुष्य प्राण्याच्या चुकीमुळेच गेलेला आहे. त्यामुळे जातीय रंगाचा विषय नाही. आमच्या भगिनीला न्याय मिळावा म्हणून सगळे त्या ठिकाणी उतरले होते. आंदोलनं झाली, त्या आंदोलनाचं मी समर्थन करतो. परंतु ज्या पद्धतीनं तिथे काही आंदोलनं झाली, काही वेगळ्या प्रकारची आंदोलन झाली जी लोकशाहीला मारक आहेत, अशा आंदोलनाचाही मी निषेध करतो.